माझे नाव अनाजी मानाजी लेंढे, गाव बाबुळवंडी. 2018पर्यंत मी पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. त्यानंतर MA B.Ed करण्याचा प्रयत्न केला, पण मग थोडी आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं ॲडमिशन नाही घेतलं. स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत करत पेपर देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये कोरोनामध्ये ते प्रयत्न बी फेल गेले. त्यानंतर मग आईवडील जी पारंपरिक जी शेती करत होते तीच आपली स्वतःची शेती असल्यामुळं आपण ती शेती करण्याचा थोडा थोडा प्रयत्न करत राहिलो. पण मग असं लक्षात आलं की आईवडील ते जे पारंपरिक जे पिकं घेतात, भात घेतात, ती गहू, हरभरा, पण मग याच्यामध्ये तर फारसं उत्पन्न भेटत नसल्यामुळं आपण थोडं नवीन काहीतरी करूया असं मनामध्ये इच्छा झाली का दोन पैसे आपल्याला घरीच भेटतील व नोकरीची काही आपल्याला गरज पडणार नाही. आमच्या गावामध्ये ना शक्यतो पाण्याची उपलब्धता नसल्यामुळं कोणीही शेती करत नाही. असंच थोडी इकडून तिकडून माहिती गोळा करत करत आमच्या गावामध्ये अझिम प्रेमजी फाउंडेशन आणि Yuva Mitra संस्था यांनी आमचं गाव सिलेक्ट केलं. त्यांच्या माध्यमातून आपल्याला मिरचीची रोपं 700 रुपयामध्ये 2000 काडी त्यांनी अवेलेबल करून दिली. नवीन काहीतरी प्रयोग करायचा म्हणून मी थोडे मित्रांकडून इकडून तिकडून थोडे पैसे जमा करून ठिबक घेतलं, परत मल्चिंग पेपर जमा केले आणि वावर तयार करून आम्ही ती मिरचीची लागवड केली. जास्तीत जास्त उत्पन्न काढायचं यासाठी आम्ही वेळोवेळी Yuva Mitra यांची मदत घेत राहिलो. पण 60व्या दिवशी आपली मिरची चालू झाली. कमसे कम त्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये मी 20 ते 22 क्विंटल असा माल काढला. तर माझे कमसे कम 90-95 हजार रुपयाचं त्याच्यामधून उत्पन्न निघाले. तर मग मी काय केलं, त्या नफ्यातून ज्या मित्रांकडून थोडेफार उसने पैसे घेतले होते ते त्यांचा परत केले. मग मी पावसाळा पाऊस कमी झाल्यावर परत त्याच पैशातून ठिबक मल्चिंग जुनंच वापरून आम्ही आता सध्या टोमॅटोची आणि फरशीची लागवड केलेली आहे. आणि माझं बघूनच 5 ते 6 शेतकऱ्यांनी इथं मल्चिंग आणि ठिबक टोमॅटो काय आणि झेंडूची लागवड केलेली आहे. हे ॲक्च्युअली ते लोक आपल्या इकडं माहीतच नाही का मल्चिंग वगैरे, लोकांना काय वाटतंय याला लय खर्च येतोय. मग मी काय करतोय, माझे जे थोडे तरुण तरुण शेतकरी आहेत त्यांनाही मार्गदर्शन केलं का तुम्ही असं काहीतरी करा. मार्गदर्शन केल्यामुळे नवीन नवीन शेतीमध्ये प्रयोग करून कसं तरी उत्पन्न वाढवायचा प्रयत्न करत आहोत. आमच्या गावामध्ये अझिम प्रेमजी फाउंडेशन आणि Yuva Mitra संस्था यांनी आमच्यासारख्या तरुण शेतकऱ्यांना जे मार्गदर्शन आणि जी मदत केली त्यांचे खूप खूप आभारी आहे.